नमस्कार रसिक श्रोते हो, मी रेश्मा. सुखाचा गुलाबी गारवा असो वा वेदनेची भळभळती जखम, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर शब्दांचा आधार मिळाला की कविता जन्माला येतेच. आणि ही कविता मग आपल्या मनाचा ताबा घेते आणि आपल्या आयुष्याचाच एक भाग होऊन जाते. डॉक्टर अरुणा ढेरे यांची कविताही अशीच तात्विक पण भावस्पर्शी, मनाला भिडणारी, नकळतपणे आपल्या आयुष्याचा भाग होऊन गेलेली. कारण दरवेळी त्यातले एक टपोरं फूल आपल्या ओंजळीत येऊन पडतं आणि त्याच्या अप्रतिम सुगंधाने आपण तितकेच मोहरतो. उत्सव भाव भाग आठवा. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. ऐकूयात उत्सव भाव भाग आठवा.
कवितेचं शीर्षक आहे मी म्हटले माझ्या मना. मी म्हटले माझ्या मना, मी म्हटले माझ्या मना, हा कसला वेडेपणा. निळे जांभळे काही गाऊ नको म्हटले होते, निळावतीच्या मागे जाऊ नको म्हणाले होते. गेलास तरी का पुन्हा हा पुरता वेडेपणा, गेलास तरी का पुन्हा हा पुरता वेडेपणा. लळा लावला असा कोणी की डोळे भिजले होते, लळा लावला असा कोणी की डोळे भिजले होते. म्हटले होते जीव जडवणे म्हणजे दुःखच मोठे, म्हटले होते जीव जडवणे म्हणजे दुःखच मोठे. केलास तरी का तो गुन्हा हा नुसता वेडेपणा, केलास तरी का तो गुन्हा हा नुसता वेडेपणा. बघणे हसणे उगाच रुसणे यांच्या अवतीभोवती, बघणे हसणे उगाच रुसणे यांच्या अवतीभोवती. आयुष्याचे अर्थ कोवळे जरी निरागस हलती, आयुष्याचे अर्थ कोवळे जरी निरागस हलती. शेवटी एकटेपणा अन काही कातरखुणा, शेवटी एकटेपणा अन काही कातरखुणा. कुणी कुणाचे जिवलग होणे सोपे का, कुणी कुणाचे जिवलग होणे सोपे का? सांग ना का असला वेडेपणा, सांग ना का असला वेडेपणा.
जगातील सर्वात चमत्कारिक गोष्ट म्हणजे माणसाचं मन. ते चंचल असतं, ते पवित्र असतं, ते रागीट असतं, ते मोहात पडणारं असतं. या मनाबद्दल अनेकांनी लिहिलं, सांगितलं तरीसुद्धा त्या मनाचा शोध अजून पूर्णत्वाला गेलेला नाही, कदाचित जाऊ शकणारही नाही. कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांनी सुद्धा या मनाचं विश्लेषण आपल्या अनेक कवितांमधून केलं. मनाच्या कितीतरी छटा त्यांनी लीलया रंगवल्या, पण तरीसुद्धा त्यांचा देखील मनाचा शोध हा अविरत सुरूच असल्याचं आपल्याला दिसून येतं. मी म्हटले माझ्या मना ही त्यांची कविता म्हणजे प्रेमात अकंठ बुडालेल्या एका नायिकेचं तिच्या मनाबद्दलचं विश्लेषण तटस्थ दृष्टिकोनातून मांडलेला एक सारीपाटच. आपण नेहमीच कुठल्या तरी मोहात पडतो, कुठेतरी आकृष्ट होतो. मनावर आवर घालण्याचा प्रयत्न तेव्हाही सुरू असतो आणि अपयश आल्यानंतरही तसा आवर घालायला हवा होता हेही आपण बजावत राहतो. पण तरीसुद्धा मनावर आवर घालणं इतकं सोपं नाही. जणू तो एक योग असावा, ती एक सिद्धी असावी जी सहजासहजी सामान्य माणसाला प्राप्त होऊ शकत नाही. आपल्या कवितेतली ही नायिका प्रेमात पडलेली आणि प्रेमात पडल्यानंतर जे जे काही सोसावं लागतं ते सगळं तिनं सोसलेलं. हा सारा पसारा बघितल्यानंतर, प्रेमाचे हे नानाविध रंग बघितल्यानंतर आणि काहीशी घायाळ झाल्यानंतर जी वृत्ती तिच्या मनात दाटून येते ती वृत्ती म्हणजेच मनाला संयम घालायला हवा होता याची आठवण. त्या कवयित्रीला मोहात पडण्याचा तो क्षण टाळता येत नाही, कारण तिचं मन तरल असतं, संवेदनशील. मग ती त्या मोहात पडते, प्रेमात अकंठ बुडते. तिचं हे मन या प्रेमाच्या नाना छटाही अनुभवतं. प्रेमात पडण्याचा निर्णय, त्यात चिंब भिजत राहणं, त्यातल्या सुखदुःखाच्या जाणीवा, कधी रुसणं, कधी रागावणं, कधी डोळ्यात आलेलं टचकन पाणी, तर कधी गालावरची हसण्यानं उमटणारी खळी, हे सगळे रंग अनुभवत अनुभवत प्रेमाचा हा प्रवास त्या मनाला दूर घेऊन जातो. आणि मग येते विरहाची एक वेळ, एक क्षण, त्यात होरपळणं होतं आणि मग मात्र नायिका खडबडून जागी होते. मनाला झालेली अपार वेदना त्यावर ती फुंकर मारू पाहते, पण वेदना काही शमत नाही.
हे सगळं घडलं, हा सगळा प्रवास थकवणारा घडला तो केवळ मनामुळे, आणि म्हणून ती आपल्या या मनाला समजावत राहते. तू का मोहात पडलास, तू का प्रेमाच्या इतक्या अधीन गेलास आणि का हे होरपळणं स्वीकारलं? कारण तिच्या मते या मनामुळेच हा प्रवास झाला आणि शेवटी उरलं काय तर कमालीचं एकटेपण आणि कधीही न मिटवता येणाऱ्या प्रेमातल्या कातरखुणा, ज्या कायम तिच्या सोबत असणार आहेत, तिला डाचणार आहेत, कधी भूतकाळात तिला खोलवर लोटून देणार आहेत. हे सगळं त्रासदायक असल्याची जाणीव तिला होते आणि या सगळ्यांचा दोषारोप ती आपल्या मनावर करते. पुन्हा पुन्हा समजवते, मी म्हटले होते तुला, असं त्याला सांगत राहते. खरं तर हा तिचा तिच्याशी असलेला संवाद कवयित्रीनं इतक्या जबरदस्त पद्धतीने मांडलाय की एकीकडे प्रेमातलं सौंदर्य दिसतं, दुसरीकडे मनाचा मनकवडेपणा, स्वप्नानुपणाही आपल्यासमोर हळुवारपणे उभा राहतो. हेच तर अरुणा ढेरे यांच्या लेखनशैलीचं खास असं वैशिष्ट्य.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.